आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जाऊ दे आणि आनंदाचा जाऊ दे हीच श्री स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज नववर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी भगवान श्री गणेशाची मनोभावे पूजा केल्यास अनेक समस्या दूर होतात. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावे, चला तर हे जाणून घेऊया. हिंदू धर्मातील प्रत्येक महिन्याच्या दोन्ही चतुर्थी तिथी भगवान श्री गणेशाला समर्पित आहेत. आज नववर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी साजरी केली जात आहे. या दिवशी भगवान श्री गणेशाची मनोभावे पूजा केल्यास अनेक समस्या दूर होतात. तसेच बाप्पाला आवडणाऱ्या गोष्टी अर्पण कराव्या. असे मानले जाते की संकष्टी चतुर्थीला काही उपाय केल्यास अनेक समस्या दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया कोणते उपाय केले पाहिजे. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी किंवा यश मिळवण्यासाठी सुपारीच्या पानात लवंग टाका आणि गुंडाळा म्हणजेच विडा बनवा आणि गणेश पूजेमध्ये अर्पण करा. दिवा लावा आणि त्याच्यासमोर ठेवा. श्री गणेशाला लाल जास्वंदीचे फूल अर्पण करा. या सोबतच प्रसादात गूळ आणि मोदक अर्पण करावेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वासोबत तीळ आणि तिलक अर्पण करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की श्री गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने सर्व समस्या दूर होतात. जीवनात कोणत्याही प्रकारचे अडथळे नसतात. जर तुम्हाला खूप वेदना होत असतील तर केळीच्या पानात अक्षत आणि रोळीचं त्रिकोण बनवा आणि त्यासमोर दिवा लावा. आता पानांच्या मधोमध आगीत मसूर आणि लाल मिरची टाकल्याने आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर पूजा करताना श्री गणेशाच्या मंत्राचा अवश्य जप करा. असे केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा करताना गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. श्री गणेशाच्या मस्तकावर नेहमी दुर्वा अर्पण कराव्यात हे लक्षात ठेवा. असे केल्याने तुमची सर्व कामे तर होतीलच, शिवाय तुमचे दुःखही दूर होतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.